नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
पीक विम्यासंदर्भामध्ये जे केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये काय तरतूद केल्या जात आहेत आणि कधीपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल?
हं. हं, हं. अ, आपण पाहतोय यंदाचा पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट मंजूर झाल्याची माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. किमान हेक्टरी साडेसतरा हजार रुपयाचा तरी पीक विमा यंदाचा शेतकऱ्यांना मि-, मिळणं अपेक्षित आहे. कारण की सरकारने शेतकऱ्यांना असं सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातल्या विविध जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे आणि चौतीस टक्केपेक्षा कमी नुकसान असलेला जिल्हा असा कोणताही नाही. त्यामुळे कमीत कमी चौतीस टक्के नुकसान असलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किमान सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार असल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. पण आपण ज्याच्यामध्ये पाहतोय सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, बाजरी असेल, अ, किंवा मक्का असेल किंवा कांदा असेल, या सर्व पिकाचा किमान सरसकट साडेसतरा हजार रुपयाचा पीक विमा मिळणार आहे. कारण की राज्यातल्या संपूर्ण चौतीस जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती आपल्या राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून केंद्र सरकारला सादर झालेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान सुद्धा जाहीर करून विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे, म्हणजे वर्ग करण्यात आलेला आहे. पण आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा अद्यापही आलेला नाही, तो कधीपर्यंत येऊ शकतो. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर सध्या देशाचं म्हणजे, अ, देशाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय अर्थमं-, अ, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थ पुढच्या एका वर्षाचा अर्थ अर्थसंकल्प सादर केलेला आहे. त्याचंच आपल्या राज्याचे, अ, आपल्या राज्याचे कृषी मंत्री असतील किंवा देशाचे केंद्रीय कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून पीक विम्याच्या वाटपासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती सांगली होती. परंतु सध्या केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयाचा पीक विमा मिळणार आहे, ज्याच्यामध्ये सर्व शेतकरी समाविष्ट आहेत. एकूण एकोणनव्वद लाख शेतकरी महाराष्ट्रातील आहेत. आता या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये आपण मराठवाड्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली असेल, नांदेड असेल, या दोन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अ, ऐंशी टक्केपेक्षा जास्त नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. हिंगोली असेल, <clears throat> आता हिंगोली जिल्ह्यातले तीस महसूल मंडळांचा समावेश आहे, अ, नांदेड जिल्ह्यातल्या त्र्याण्णव मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण अठ्ठ्याहत्तर मंडळे शंभर टक्के नुकसानग्रस्तमध्ये दाखवलेले आहेत आणि, अ, एकूण नव्वद मंडळामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. आणि याचबरोबर शेजारचाच जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, या सर्व पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणं अपेक्षित आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर बीड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यातल्या सुद्धा शेतकऱ्यांना सोयाबीन, मूग, उडीद, खरीपाची ज्वारी, बाजरी असेल, मक्का असेल, या सर्व पिकाचा पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, कारण की नुकसान हे मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यातलं सुद्धा झालेलं आहे. याचबरोबर परभणी जिल्हा असेल, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा, अ, पन्नास टक्केपेक्षा जास्त हे नुकसान झालेलं आहे आणि दाखवण्यात सुद्धा आलेलं आहे. उंबरठा उत्पन्नाची माहिती सुद्धा त्याच पद्धतीने नुकसानकारक आहे आणि अंतिम आणेवारीचा अहवाल सुद्धा तोच सांगतो, त्यामुळे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
याचबरोबर धाराशिव जिल्हा असेल, धाराशिवची सुद्धा उंबरठा उत्पन्नाची माहिती नुकसानकारक आहे, परंतु धाराशिव जिल्ह्याच्या उंबरठा उत्पन्नाच्या माहितीवर विमा कंपनीच्या माध्यमातून आक्षेप घेतल्या घेण्यात आलेला आहे. याचबरोबर आता याच्यामध्ये <clears throat> हे मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये किमान साडेसतरा हजार रुपयाचा तरी पीक विमा मिळणं वाटप होणं अपेक्षित आहे. याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, याही जिल्ह्यातलं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलं तर चौतीस टक्केपेक्षा कमी नुकसानग्रस्त असलेला जिल्हा असं कुठलाही नाही, म्हणजे बऱ्याच साऱ्या जिल्ह्याचं नुकसान हे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे. कारण की या सर्व विदर्भातल्या पाच जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती जी आहे केंद्राला सादर झालेली आहे आणि या उंबरठा उत्पन्नाच्या माहिती आधारे जर पीक विमा मिळाला तर शेतकऱ्यांना तीस हजार पेक्षा जास्तच पीक विमा मिळणं अपेक्षित आहे, कारण की नुकसान तशा पद्धतीने या उंबरठा उत्पन्नाच्या आकडेवारीवरून दाखवलं जात आहे आणि अंतिम आणेवारी सुद्धा त्याच पद्धतीने आहे. कारण की आपण पाहतो यंदाच्या पीक विमा याच्यामध्ये पीक विमा योजनेमध्ये काही बदल केलेले आहेत, जसं की सुरुवातीला जी पीक विमा योजना होती किंवा गेल्या वर्षी जी पीक विमा योजना होती त्या या त्या योजनेमध्ये चार ते पाच ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा, परंतु <clears throat> यंदाचा पीक विमा योजना जो आहे तो शेवटच्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. म्हणजे पोस्ट हार्वेस्टनुसार म्हणजे काढणी अंतर्गत कापणी अंतर्गत जे शेतकऱ्यांचं नुकसान होईल त्या नुकसानीप्रमाणे जे अहवाल येतील आ, त्या अहवालामध्ये जसं नुकसान होईल त्याप्रमाणे तो पीक विमा मिळा मिळणार आहे यंदाचा. पण मागच्या वर्षी त्याच्या अगोदरच्या वर्षी पंचवीस टक्के अग्रिमचा मिळायचा, वैयक्तिक क्लेमचा मिळायचा किंवा मध्य हंगाम मध्यंतरी नुकसान झालेलं असेल तर मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीप्रमाणे शेतकऱ्यांना पीक विमा मिळायचा. परंतु यंदा तसं नाही, शेतकऱ्यांच्या उंबरठा उत्पन्नाच्या आधारावर नुकसानीवर ते पीक विमा मिळणार, अंतिम आणेवारीच्या आधारावर पीक विमा मिळणार. त्यामुळे विदर्भातल्या सुद्धा या जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान दाखवण्यात आलेलं आहे, त्यामुळे किमान या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. याचबरोबर पूर्व विदर्भातले सहा जिल्हे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. याचबरोबर सर्वात जास्त नुकसानग्रस्त जिल्हे म्हणजे ज्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा असेल आणि अहिल्यानगर जिल्हा असेल. आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपण पाहतो एकूण नव्वद महसुली मंडळे समाविष्ट आहेत आणि या सर्व महसुली मंडळामध्ये मोठं नुकसान हे दाखवण्यात आलेलं आहे. आणि या जिल्ह्यामध्ये मक्का असेल, खास करून कांदा पीक असेल किंवा ज्वारी असेल, बाजरी असेल, सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, या सर्व पिकाचा पीक विमा जो आहे तर तो मोठ्या प्रमाणामध्ये मिळणं अपेक्षित आहे. आणि या सर्व पिकाची उंबरठा उत्पन्नाची माहिती या अहिल्यानगर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याची माहिती केंद्र सरकारला कृषी विभागाच्या माध्यमातून सादर केलेली आहे. मग याच आधारावरती पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यांचा विचार जर केला तर राज्यामध्ये एकूण चौतीस जिल्हे आहेत आणि या चौतीसही जिल्ह्यामध्ये किमान चौतीस टक्केपेक्षा कमी नुकसान असलेला जिल्हा असा कुठलाही नाही. त्यामुळे जसं की सध्या आपण पाहतोय केंद्रीय म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि केंद्रीय अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केला आहे. आणि याच अर्थसंकल्पामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एक पीक विमा संदर्भात एक प्रश्न विचारला होता आणि त्या पीक विमा संदर्भामध्ये प्रश्नाला उत्तर देत असताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रातील एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु अद्यापर्यंत इकडं तर आपण बघितलं की बाबा एकाही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप झालं नाही. मग त्यांचं असंही म्हणणं असू शकतं की ये जमा होऊ शकतो किंवा होईल काही दिवसामध्ये, कारण की चौदा हजार कोटी रुपये कुठली एवढी मोठी रक्कम नाही आहे, कारण की राज्यातले एकोणनव्वद लाख शेतकरी आहेत. जर आपण जर एक जर आपण जर विचार केला तर एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौदा हजार कोटी रुपये दिले तर जवळपास एका एका शेतकऱ्याच्या हिश्श्याला चौदा पंधरा हजार रुपये हे येतात. त्यामुळे त्याप्रमाणे ही रक्कम काही लई मोठी नाही. त्यामुळे एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चौदा हजार कोटी रुपये येणाऱ्या काही दिवसामध्ये वितरण होऊ शकतं, कारण की संपूर्ण अहवाल जे आहेत गेलेले आहेत, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून वितरण होणं बाकी आहे. त्यामुळे हे वितरण आता लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. आता नुकत्याच जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता संपेल आज आणि उद्या दोन दिवसाच्या नंतर, आणि ही आचारसंहिता संपल्यावर <clears throat> याच फेब्रुवारी महिन्याच्या जवळपास पंधरा फेब्रुवारीपासून किंवा सोळा फेब्रुवारीपासून यंदाचा जो सरसकट पीक विमा राज्य सरकारने मंजूर केलेला आहे तर तो विमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरणाला सुरुवात होईल अशी एक शक्यता आहे. कारण की केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण जर पाहायला गेलं तर जर आणि असाही एक प्रश्न विचारला होता की जर पीक विमा जर वाटप नाही झाला तर शेतकऱ्यांना काय त्याचा मोबदला मिळणार, तर याच्यामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितले जर विमा कंपन्यांनी जर पीक विमा वाटपाला विलंब केला तर बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा कंपनीला शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप करावं लागेल. याचबरोबर राज्य सरकार जर राज्य हिस्सा अनुदान द्यायला विलंब लावेल तर राज्य सरकारलाही म्हणजे विमा कंपनीला तर व्याज लागेलच बारा टक्के उशीर जर केला वाटप करायला, किंवा राज्य सरकारनं जर राज्य हिस्सा अनुदान वाटपाला विलंब केला तर राज्य सरकारला सुद्धा बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरण करावं लागेल. तर याच्यामध्ये स्पष्ट आहे, जर पीक विमा आता याच्यापेक्षा जास्त वाट लाग पाहावी लागली किंवा वेळ लागला तर बारा टक्के व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा कंपनीला पीक विमा द्यावाच लागेल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हम्म
नक्कीच, धन्यवाद सर.
धन्यवाद.